हजार कोटी प्राधिकरणाला द्यावं या ग्रामीण भागाचा पहिल्यांदा विकास करावा असलं तरी या कृती समितीच्या पाठीमागे कोणतरी आहे हे सर्वांना माहीत आहे दिनचे दक्षिणचे लोकप्रतिनिधी आणि करवीरचे लोकप्रतिनिधी त्यांच्याशी आमच्या बैठकी झालेल्या आहेत अशाच नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका वीस गाव बंद आहेत बंद आहे कोल्हापूर महानगरपालिका अद्दवार विरोधी कृती समितीच्या वतीनं गेले तीन चार महिन्यामध्ये अद्वाड होणार होणार हद्द करायची अशा पद्धतीनं एका कृती समितीची मागणी होती त्या दृष्टिकोनातून आम्ही वीस गावचे सरपंच उपसरपंच आणि सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं जवळजवळ तीन वेळ गावं बंद ठेवलेले आहेत धरणे आंदोलन केलेले आहेत कलेक्टर साहेब असतील शेओसाहेब असतील खासदार साहेब या विभागाचे आमदार या सर्वांना निवेदन दिलेले आहेत की जेणेकरून या कोल्हापूरमध्ये जे काही गैरसोयी आता सध्या आहेत जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवून घ्यावे आणि त्याच्यानंतर ग्राम ग्रामीण भागामध्ये जे काय प्राधिकरण आहे या प्राधिकरणाला या विभागाच्या आमदारांनी सांगितलंय एक एक हजार कोटी प्राधिकरणाला द्यावं या ग्रामीण भागाचा पहिल्यांदा विकास करावा आणि कोल्हापूर शहरामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते पहिल्यांदा त्यांनी सोडवण्यासाठी त्यांचे त्यांनी प्रयत्न करावेत आणि आता या ग्रामीण भागामध्ये आमची सर्व जनता वीस गावातली जनता सुखी आणि समाधानी आहे हद्दवाड समर्थनार्थ कृती समिती देखील आक्रमक आहे आगामी निवडणूक आहे त्या निवडणुका हद्दवाड झाल्याशिवाय होऊ देणार नाहीत असं देखील त्यांनी इशारा दिला असं जरी त्यांचं मत असलं तरी या कृती समितीच्या पाठीमागे कोणतरी आहे हे सर्वांना माहित आहे की जेणेकरून हे बिल्डर लाभे आहे त्यांना ही हद्दवाढ पाहिजे आहे जेणेकरून या ग्रामीण भागातली जी काय जमीन आहे शेती आहे त्याची विल्हेवाट काही स्पेशल लावायची ते कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी ते ठरवलंय त्यामुळे कृती समिती आदवाड करण्यासाठी आग्रह आहे लोकप्रतिनिधी सुद्धा जे तुम्ही निवडून दिलेले ते सुद्धा यावर काही बोलायला तयार नाही तुम्ही आंदोलन करताय वारंवार पण लोकप्रतिनिधींची काय भूमिका काय लोकप्रतिनिधींचे दक्षिणचे लोकप्रतिनिधी आणि करवीरचे लोकप्रतिनिधी त्यांच्या ज्या आमच्या बैठकी झालेल्या आहेत त्यांनी सांगितलंय की ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा जे काय प्राधिकरण आपण दोन हजार सतराला ला केलंय ते मजबूत करा त्याला फंड द्या आणि ग्रामीण भागाचा पर्यंत विकास करा अशा पद्धतीने त्यांची भूमिका आणि ही ठाम भूमिका आहे त्यांची जर संदर्भात किंवा काही निर्णय तर पुढची दिशा काय असणार आहे आम्ही जर काय दुर्दैवाने काय घडायचा प्रयत्न केला जर तर उत्तर देण्यापेक्षा ही जे काय जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा महापालिका असतील जर काय निवडणुका लागल्या तर वीस गावातली संपूर्ण जनता ही त्याच्यावर माझ्या बहिष्कार टाकेल आणि ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून या हातडोवा जर काय करायचा प्रयत्न केला तर ती कशी रद्द होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असतात